खूप छान असं बाजीराव दादा कविता बनवली तुम्ही. जेवण झालंय का बाजीराव दादा? बरोबर आहे, लहान व्यक्तीला कधी लहान समजू नका, कारण एक बोट जरी आपल्या समोर असलं तरी चार बोट आपले आपल्याकडे असतात. त्याच्यामुळं बोलताना किंवा काही कोणावर हे करताना विचार करूनच बोला. बरोबर आहे. माझ्या माऊ त्यांचा आशीर्वाद आहे, बाकी काही नाही. केले ग ताई. आदमापूरच्या बाळू मामाचा असं म्हणायचं का? संजय दादा, बाळू मामाचा आशीर्वाद. हो, आशीर्वाद म्हटलं म्हणून म्हटलं. जेवण झालं का? काय जेवणात मेनू होता? बर बाबा, रोज मी महादेवाला प्रार्थना करते लवकरात लवकर आमच्या दादांचं एकाचे दोन आणि दोन तीन. हो. सुखी राहा बाबा तुम्ही. आणि कसं आहे, तब्येतीची काळजी घ्या. लाईव्हला दुपारी आले, मी म्हटलं अरे काय असेल नेमकं एक दिवस. ताई बाय ताई. नाही नाही नाही, आता काही नाही. <laughs> एकाच दोन दोन तीन. काम होत हो का? बर बर, चालेल. स्माईल दिली बुवा चांगली. असंच हसत राहा, आनंदी राहा. आनंददा नमस्कार, हाय. नमस्कार आनंददा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
संजय दादा, मी स्वामींचा फोटो काल घरी आणलेला आहे. व्हिडिओ बघा नक्की आणि सांगा की ताई फोटो कसा वाटला. माझ्याकडे मोठा फोटो नव्हता, मी कालच्याला आणला. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की मोठा फोटो आणि घरात. बाय ताई, शुभरात्री. हो दादा, मी पण आता लाईव्ह बंद करणार आहे. झालं माझं पण, कारण भक्तीला सकाळी लवकर आवरून दे.
नाही
आ फक्त हे दोन तीन उका राहिले लावायचे.
झालं नाही का? फोन लावायचा तो मी ना.
लावा ना मग एकदा.
काय लावून?
मी
तू काय वाटतो काय?
मी काय म्हणू बरं?
घरी आहे का काय म्हणा विचारत नाही, काय म्हणायचं?
लावा ना मग तुम्ही.
काय विचारून ना.
फोटो दाखव. आता ते मागे photo. Please sister you last video. हो, बघते बघते. तर चला सर्वांनी बाय बोला आणि आनंददादा कमेंट करा आणि संजय दादा, महादेव दादा, आनंददादा सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री. ऑर्डर आली आहे, ऑर्डर ऑर्डर. निवृत्तीला फोन लावायचा आहे. संजय दादा, निवृत्तीला फोन लावायचा. आनंददादा 15 number. Photo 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 mobile इकडे चार्जिंग लावावा लागतो. मिनिट. लाईट टाकला बंद करून लगेच.